VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
आत्मक्लेश आंदोलन, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या घरावर मोर्चे, आणखीन कुठल्या पक्षाच्या घरांच्या नेत्यांच्या घरावरती मोर्चे, आणि ही सगळं ही तुतारीचा आवाज आहे. शरद पवारांच्या तुतारीचा आवाज हा त्यांच्या बोलण्यातनं यायला लागला आहे. हे जे मांगाचं काय हे जे विचारणारी मंडळी आहे, खरं तर ह्यांनीच मांगासाठी काय केलं हा एक प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं आत्ताच ह्या पक्षांच्या माध्यमातून त्या पक्षांना विलन करण्याची, पक्षांच्या नेत्यांना विलन करण्याची भूमिका ही प्राध्यापक सकटेंनी का घेतली असावी? आणि मांगांचा खरा विश्वासघात, मातंग समाजाचा खरा विश्वासघात हा प्राध्यापक सकटेंनी त्यावेळेला केला. सर्वांना जय भीम, जय लहुजी. मी संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा. गेले काही दिवस मातंग समाजाच्या लोकसभेच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये अनेक साहित्यिक, लेखक आणि समाजाचे नेते म्हणून घेणारे असे अनेकांनी आपली आपापली मतं मांडली. खरं तर मी गेली 20-22 वर्ष मातंग समाजाच्या अनुषंगानं चळवळीमध्ये काम करत असताना काही समाजाच्या गोष्टी माहीत असल्यामुळं आणि गेली काही दिवस मी व्हॉट्सअप आणि फेसबुकवर काही नेत्यांची, काही समाजकारण्यांची मतं ऐकली, काही राजकीय लोकांशी बोललो आणि थोडंसं मातंग समाजाच्या राजकारणाची दिशा ही बदलत चालल्यामुळं आणि काही लोक त्याला वेगळ्या अर्थानं मांडण्याची भूमिका ठरवून त्याला राजकीय बाजिंदपणा काही लोक करायला लागल्यामुळं या विषयावर बोलावं या अनुषंगानं आज या ठिकाणी मी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे यांची प्रसारमाध्यमांच्या मध्ये आणि फेसबुकला मी एक बातमी वाचली की मांगाचं काय.
एवढं सगळं झालं, लोकसभेच्या निवडणुका वगैरे सगळं चालू आहे आणि याच्यामध्ये कोणच कुणाला विचारत नाही. आणि या अनुषंगाने त्यांनी एक प्रश्न विचारला की मांगाचं काय, आणि मांगाचं काय हे विचारल्याच्या नंतर अनेकाला प्रश्न पडला की याला खरंच मांगाचं काय. पण मला पण एक प्रश्न पडला की मांगाचं काय हे विचारणारे कोण आहेत, म्हणजे कोणत्या मांगाचं हे विचारतायत, कुठल्या गावच्या मांगाचं विचारतायत आणि कोण कोणत्या मांगांचं विचारतायत. कारण हे जे मांगाचं काय हे जे विचारणारी मंडळी आहे, खरं तर ह्यांनीच मांगासाठी काय केलं हा एक प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मातंग समाजाला सर्वच राजकीय पक्षांनी डावललं असं मी म्हणणार नाही, कारण संधी द्यायचीच असेल तर संधी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांना भारतीय जनता पार्टीनं निवडणूक न लढवता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या समवेत पहिल्यांदा पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना केंद्रीय राज्यमंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री केलेलं होतं. त्याच्यामुळं आत्ताच ह्या पक्षांच्या माध्यमातून त्या पक्षांना विलन करण्याची, पक्षांच्या नेत्यांना विलन करण्याची भूमिका ही प्राध्यापक सकटेंनी का घेतली असावी असा एक माझ्या मनाला प्रश्न पडला. आणि त्या अनुषंगाने मी थोडंसं बॅक साईडला आलो आणि जे आता मांगाचे काय म्हणून जे प्रश्न विचारतायत, खरं तर त्यांचं गाव ज्या खानापूर तालुक्यामध्ये आहे त्यांचा मतदारसंघ जुना मतदारसंघ पूर्वीचा पंढरपूर लोकसभा मतदारसंघ की ज्या ठिकाणी मातंग समाजाचे खासदार संदीपान थोरात हे सलग 7 वेळा एकाच पक्षाच्या चिन्हावर एकाच मतदारसंघातून ते लोकसभेवर गेले. त्यांचं रेकॉर्ड आहे लोकसभेमध्ये. आणि त्यांच्या या पंढरपूर मतदारसंघामध्ये ज्यावेळा शरदचंद्रजी पवारांनी मातंग समाजाच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये रामदासजी आठवले साहेबांना आणलं, त्यावेळेला आठवलेंचं बुरकुल म्हणणारे हे सकटे होते. या सकटेंनी त्यावेळेला आठवलेंचा प्रचार करायला सुरुवात केली आणि मांगांचा खरा विश्वासघात, मातंग समाजाचा खरा विश्वासघात हा प्राध्यापक सकटेंनी त्यावेळेला केला, ज्या वेळेला
चालू कर ना केलं की.
हा पंढरपूर लोकसभा मतदारसंघ बळकवण्याची प्रक्रिया चालू होती, त्याच वेळेला जर प्राध्यापक सकटेने संघर्षाची भूमिका त्यावेळेला जर घेतली असती तर आजचं चित्र वेगळं असतं. आज जी उपेक्षा उपेक्षा म्हणून जे बोलणारे आहेत ही परिस्थिती खरं तर वेगळी झाली असती. आणि ज्या वेळेला ह्या सगळ्या राज्यातल्या पक्षांना खरं तर ते लहूजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या माध्यमातून एका समितीवर गेले आणि त्या समितीमध्ये अभ्यास करायसाठी त्यांनी दोन चार राज्य फिरले असं लक्ष. मांगाचं काय हे प्रश्न विचारणारे काय काय अभ्यास केला मांगाचा, खरं तरी त्यांनी ती करायला पाहिजे होतं. आणि त्या सगळ्या गोष्टी होत असताना मातंग समाजाचं काय म्हणताना तुम्ही मातंग समाजाचा काय अभ्यास केला हे खरं तुम्ही सांगितलं पाहिजे. आज मातंग समाजाच्या नावानं तुम्ही म्हणताय की अनुसूचित जातीच्या ज्यावर दुसरे लोक खोटे दाखले करतायत, तुम्ही काय करताय? तुम्ही किती निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्या, तुम्ही काय केलं? आणि तुम्ही आत्मक्लेश, आत्मक्लेश म्हणजे जो चुकतो तो आत्मक्लेश करतो. अजितदादा पवार यांनी तलावात पाणी नाही म्हणल्यावर म्हणले मी काही करू का, आपल्याला कोण समजत असेल. आणि त्यावेळेला त्यांनी यशवंतराव चव्हाणांच्या कराड येथील तिथी संगमावर येऊन आत्मक्लेश केलं की म्हणजे माझी चूक झाली आणि त्यांनी आत्मक्लेश केलं. आता आत्मक्लेश आंदोलन, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या घरावर मोर्चे, आणखीन कुठल्या पक्षाच्या घरांच्या नेत्यांच्या घरावरती मोर्चे, आणि ही सगळं ही तुतारीचा आवाज आहे. शरद पवारांच्या तुतारीचा आवाज हा त्यांच्या बोलण्यातनं यायला लागला आहे. आणि त्याच्यामुळं माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की प्राध्यापक सकटे समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत, मी काय त्यांच्यावर टीका करणार नाही, पण ज्या पद्धतीनं ते भूमिका घेत आहेत की मांगाचं काय म्हणून मांगाचा कोण तर मीच, आम्ही सुद्धा मातंग समाजाचे आहोत, आम्ही सुद्धा मातंग समाजाचे आहोत. मातंग समाजाच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याची भूमिका आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, आमचे मार्गदर्शक गोपीचंद पडळकर साहेब असतील, सातत्यानं आम्ही मातंग समाजाच्या संदर्भामध्ये बोलत असतो आणि निश्चितपणानं मातंग समाजाला भारतीय जनता पार्टी न्याय देणार आहे. त्याची काळजी प्राध्यापक सकटेंनी करू नये, मातंग समाजाची काळजी प्राध्यापक सकटेंनी करू नये, त्यासाठी आम्ही समर्थ आहे. आणि मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमची चालू आहे की 100% संधी जर रामदासजी आठवले साहेबांना दिली तशी संधी मातंग समाजाला सुद्धा ही निश्चित मिळणार आहे. त्याच्यामुळं आता मांगाचं काय त्यांनी म्हणायचं काय काम नाही, मांगाचं काय आता आम्ही पण विचारणारे झालेलो आहोत. प्राध्यापक.
आत्मक्लेश आंदोलन आणि ही सगळं करण्यापेक्षा माझं एक प्रामाणिक मत आहे त्यांना की मातंग समाजाच्या बरोबर तुम्ही एकनिष्ठ राहा, समाजामध्ये ताकद करा आणि तुमचा स्वतःचा पक्ष असताना तुम्ही दुसऱ्या पक्षाकडे कशा पाय चाललाय तिकीट मागायला, हे एक मला न उकलणारं कोड आहे. मातंग समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन केला, त्या पक्षांना तुम्ही खरं तर मातंग समाजाला संधी द्यायला पाहिजे, समाजाला निवडून आणलं पाहिजे, तुम्ही स्वतः कुठेतरी उभं राहिलं पाहिजे, आहे की नाही? आणि लोकशाहीमध्ये स्वतः आपली सुद्धा ताकद वाढवणं गरजेचं आहे. कोणाला मागून काय घेण्यापेक्षा लढून घेणं की मी त्याला कर्तव्य समजतो. त्याच्यामुळं लोकांना या पक्षाने दिलं नाही, त्या पक्षाने दिलं नाही असं मागतकरीची भूमिका आपण सोडली पाहिजे आणि न्यायमार्गानं आपण सुद्धा निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये उतरा. समाजाला ज्या पद्धतीनं आपण संघर्षाची भाषा शिकवत आहे, त्या पद्धतीनं लढाईची भाषा शिकवत आहे, त्या पद्धतीनं आपला पक्ष आहे, तर आपल्या पक्षानं सुद्धा काय जागा लढवल्या पाहिजेत. आणि त्याच्यामुळं माझं जाता जाता एवढंच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं आता ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याच्यामध्ये माझ्या डोक्यात आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना जो काय मातंग समाजामध्ये हा काय जो काय राजकीय समाजामध्ये ज्या पद्धतीनं जो काय राजकीय चिखल झालेला आहे, तर तो चिखल साफ करून मातंग समाजामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे तो चिखल साफ करून त्याच्यामध्ये मी संदीप तात्या ठोंबरे निश्चितपणानं कमळ फुलवणार आहे आणि निश्चितपणानं या राज्यातील आणि देशातील भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे मातंग समाजाला निश्चितपणानं राजकीय संधी देईल, त्याची चिंता इतर पक्षातल्या कुणी करू नये. आणि कुणाला लोकशाहीमध्ये कुणाला आंदोलन करायचं आहे, काय करायचं आहे ते त्यांनी करावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. पण मातंगाची काळजी, समाजाची काळजी आता तुम्ही कोणी लय करू नका, ते आम्ही सुद्धा करतोय. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. धन्यवाद. जय भीम, जय लहू.